नमस्कार. आता साई आणि रमा हे घरी आलेले असतात. त्यानंतर साई हा काही कामासाठी परत बाहेर जातो, तर इथे रमा एकटीच घरात असते आणि ती विचार करत असते, मी जर पुण्याची आहे तर पुण्यामधलं कोणीतरी मला नक्की ओळखेल आणि मला माझ्या माणसांपर्यंत नक्की घेऊन जाईल. पण असं पुण्यातल्या मी कोणत्या माणसाला विचारू? तेवढ्यात तिला समोर तिथे ते अक्षयचं व्हिजिटिंग कार्ड दिसतं आणि ते कार्ड हातात घेते आणि ती बघते तर त्यावर अक्षय मुकादम असं नाव असतं. ती म्हणते, मी यांना फोन करून बघू का? म्हणून लगेच रमा ही अक्षयचा नंबर डायल करते आणि फोन करते. रमाच्या मनात एकच असतं की मी यांना विचारेन, तुम्ही मला ओळखता का आणि माझं घर कुठे आहे, माझी फॅमिली कुठे आहे, मला माझ्या माणसांकडे जायचं आहे. म्हणून रमा ही अक्षयला फोन लावते. तर इकडे अक्षय हा ऑफिसमध्ये असतो आणि अक्षयचा फोन वाजतो. अक्षय लगेच फोन उचलतो, तर तिकडून रमा म्हणते, हॅलो, कोण बोलतंय? तेव्हा अक्षय म्हणतो, मी अक्षय मुकादम बोलतोय. अक्षय म्हणतो, तुम्ही कोण बोलतात? तेव्हा रमा बोलते, मी श्रद्धा बोलते. अक्षय म्हणतो, कोण श्रद्धा? आता मात्र रमाचा आवाज ऐकल्या ऐकल्या अक्षयला तर धक्काच बसतो, कारण अक्षय म्हणतो, हा तर माझ्या रमाचा आवाज आहे, हिचं नाव श्रद्धा कसं असू शकतं? हा तर माझ्या रमाचा आवाज आहे. नाही नाही, काहीतरी गडबड नक्की आहे. तेव्हा अक्षय म्हणतो, तुम्ही कुठून बोलताय? तुम्ही मला भेटू शकता का? तेव्हा लगेच रमा म्हणते, हो, मला पण तुम्हाला भेटायचं आहे आणि तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा अक्षय म्हणतो, ठीक आहे, आपण संध्याकाळीच भेटू. तेव्हा रमा म्हणते, ठीक आहे. मग साई आल्यावर रमा ही साईला सांगते, मी त्या अक्षय मुकादमला फोन केला होता, कारण मी जर पुण्याची असेल तर माझी इथे कोणीतरी नक्की माणसं असतील आणि ती मला ओळखतील. मग माझं नाव काय, मी कुठे राहायची हे सर्व मला सांगतील.
ते सांगतील.
जर मला ओळखत असतील तर ते माझ्या घराबद्दलही देखील माहिती सांगतील. तेव्हा साई म्हणतो, खरंच बरं झालं हे काम केलंस ते बरं झालं. तुला एकदा तुझी माणसं मिळाली, हक्काची आपली माणसं मिळाली ना की मला पण जरा बरं वाटेल, म्हणजे माझी चिंता मिटेल. तेव्हा लगेच रमा म्हणते, आपण त्यांना संध्याकाळी भेटायला जाऊ. साई म्हणतो, ठीक आहे. तर आता संध्याकाळी साई आणि रमा हे अक्षयला भेटायला येणार आहेत, कारण अक्षय रमाला ओळखतो का, तिची इथे फॅमिली आहे का हे त्यांना विचारायचं आहे. आता इथे अक्षयला देखील खूपच आनंद झालेला असतो. अक्षयला तर माहीवर ऑलरेडीच संशय आलेला असतो की ही माझी रमा नाही. आणि आता अक्षयला फोन आलेला असतो श्रद्धाचा आणि तो आवाज अक्षयला रमासारखा वाटलेला असतो. अक्षय म्हणतो, ही माझी आहे खरी रमा, हा माझ्या खरा रमाचा आवाज आहे. आणि आता तो संध्याकाळी तिला भेटणार आहे. आता तिला भेटण्यासाठी अक्षय खूपच उत्सुक झालेला असतो. तर इकडे रमा देखील, कारण रमाला असं वाटतं जर मी इथली असेल तर मला माझी माणसं भेटतील आणि मी माझ्या माणसांसोबत राहील, माझ्या जवळची माणसं इथे असतील. नक्की माझ्या आयुष्यात काय घडून गेलं होतं मला काहीच कसं आठवत नाही, हे सगळं सगळं माझी माणसं मला सांगतील. आता इकडे अक्षय आणि इकडे रमा दोघंही एकमेकांना भेटण्यासाठी खूपच उत्सुक आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.